शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही की ह्या वर्षी कांदा बियाण्याची काय परिस्थिती आहे ते जे आपण उळं म्हणतोय. तर बघा, अशा पद्धतीनं पूर्ण कांद्याची परिस्थिती झालेली आहे बियाण्याची. तर ह्या वर्षी कांद्याच्या बियाण्याला भाव असण्याचे खूप चान्सेस आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की ज्यांच्याकडं पण कांद्याचं बियाणं असेल, घरगुती असेल, घरच्या पुरतं लावलेलं असेल, जपा, व्यवस्थितरित्या योग्य काळजी घ्या, सांभाळा, बियाण्याची नासधूस होऊ देऊ नका. तर हे बघा, सध्या तुम्ही लाईव्हमध्ये बघू शकता अशा पद्धतीनं नाही का कांद्याची परिस्थिती आहे कांदा बियाण्याची. आणि एवढंच नाही तर हे फक्त एक किंवा दोन तालुके किंवा एक दोन गावापुरतं मर्यादित नाही, तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये सध्या अशी परिस्थिती आहे. मी जवळपास पूर्ण महाराष्ट्रामधले कांदा बियाण्याचा आढावा घेतला तर अशा पद्धतीची सर्व परिस्थिती आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, एवढा मोठा गोंडा आहे, हातात मावत नाही आणि त्याला एक 7-8-10 बियाणंसुद्धा भरलेलं नाही. अशी परिस्थिती असल्यामुळं याला कोणीच काही करू शकत नाही आणि याला कोणी असं जबाबदार आहे बा असं पण ग्राह्य धरल्या जात नाही, कारण की हा एक नैसर्गिक आपत्ती आहे. आणि हे असं जे आहेत तर हे एक 2-4 वर्षाच्या नंतर, एक 4-5 वर्षाच्या नंतर अशी परिस्थिती येत असते, 4-5 वर्षाच्या नंतर. कारण की एक मागील आपण बघितलं तर एक 4-5 वर्षाच्या नंतर पण अशी परिस्थिती उद्भवली होती. त्यावेळेस पण नाही का असंच कांदा बियाण्याची परिस्थिती झाली होती आणि त्यावेळेस कांद्याच्या बियाण्याचे भाव. नमस्कार, मी उमेश जानराव, कांदा उत्पादक शेतकरी, शुभम ॲग्रो या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचे स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत कांदा भाववाढीचे मुख्य कारण काय असू शकतात, कशामुळं कांदा भाव वाढ होऊ शकते. तर आपण आत्ताच व्हिडिओ बघितला एक छोटासा की हे तर मुख्य कारण आहे कांदा भाव वाढण्याचे. आणि माझ्या सर्वेनुसार तर हे 100% ह्या कारणामुळे तर कांदा भाव नक्कीच वाढू शकतात. कारण आपण जर बघितलं पूर्ण महाराष्ट्रामध्ये जेवढे पण जिल्हे आज आपण कांदा पिकवतोय त्या जिल्ह्यात जर बघितलं तर हाच प्रॉब्लेम आहे. आणि भारतामध्ये सर्वात जास्त जर कांदा कुठं पिकत असेल तर तो महाराष्ट्रामध्ये आहे. आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये काही जे जिल्हे आहेत, जसं नाशिक झालं, धुळे झालं, इकडं छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर असेल, बीडचा काही भाग असेल, इकडे थोडासा आपण धाराशिव जे म्हणतो इकडे थोडासा भाग असेल, सोलापूर असेल, पुणे असेल, असे अनेक जिल्हे असू शकतात. इकडे आपला जळगाव खानदेशचा जो भाग म्हणतो आपण, तर याच्यामध्ये काही तालुके आहेत. तर ह्या जिल्ह्यांमध्ये कांदा पिकला जातो. पण त्यातल्या त्यात काय होतं, जास्तीत जास्त कांदा जर म्हटलं तर आपण हा नाशिक जिल्ह्यामध्ये पिकतो. पण ह्या वर्षी नैसर्गिक संकट खूप आलेले आहेत. तर त्याच्यात जर आपण जर बघितलं तर नैसर्गिक संकट आपण ते बघणारच आहे पुढं. तर कांदा भाववाढीच्या कारणामध्ये काय काय आहेत तर ते त्याच्यामध्ये. आणि इकडं जर कांदा बीज उत्पादनाच्या बाबतीत जर म्हटलं तर आपल्याला इकडे छत्रपती संभाजीनगर, बीड, वाशिम, जालना, त्याच्यातल्या त्याच्यात इकडे पैठण आलं, जळगावचा काही भाग असेल, बुलढाणा, अकोला असू शकतं. ह्या जिल्ह्यांमध्ये कांदा बीज उत्पादक कंपन्या ज्या आहेत तर इकडे काम करतात. पण ह्या वर्षी काय झालंय शेतकरी मित्रांनो की <clears throat> परतीच्या पावसामुळं काय झालंय तर परतीचा जो पाऊस चालू होता गेल्या वर्षी, याच्यामुळं काय झालं, बऱ्याचशा शेतकऱ्यांचं जे कांद्याचे रोपं म्हणतो आपण, उळे कांद्याचे रोपं जे होतं, तर हे रोप परतीच्या पावसामुळं काय झालं तर याचं नुकसान झालं. त्याच्यामुळं जे दिवाळीच्या आधी जे विजयादशमीच्या जवळपास ज्या शेतकऱ्यांनी कांद्याचे रोपं टाकले होते तर हे रोपं काय झाले तर परतीच्या पावसामुळं खराब झाले, बुरशीमुळं ते रोप बसून गेले. मग त्याच्यामुळं शेतकऱ्यांना काय करावं लागलं की डबल पुन्हा नाही का रोपं टाकावं लागलेत, पुन्हा रोपवाटिका तयार करावं लागल्या. आणि त्याच्यामुळं झालं असं की त्या रोपवाटिका डबल टाकल्या गेल्यामुळं काय झालं, ते रोपं उशिरा पुनर्लागवडीसाठी आले. आणि ज्यावेळेस ते रोपं लागवडीला आले तर त्याचा परिणाम असा झाला की ते कांदे पण नाही का उशिरा काढणीला आले. मग कांदे उशिरा काढणीला आल्यामुळं काय झालं, साहजिकच आहे. त्याच्यामध्ये अजून एक विशेष म्हणजे तो उशिरा लागवड झाल्यामुळं काय झालं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना काय प्रॉब्लेम येतो की जे शेवटचे 1-2 पाणी म्हणतो आपण जे कांद्यासाठी द्यायचे असतात, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना शेततळ्याची व्यवस्था नाही आहे आणि विहिरींना पाणी असतं तर शेवट शेवट 1-2 पाण्यावरून नाही का कांदे कमी पडतात. मग त्याच्यामुळं बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ते कांदे लवकर काढून टाकले आणि लवकर मार्केटला विकले. त्याच्यामुळं जे कांदा साठवणुकीचं काय असेल हे खूप कमी प्रमाणामध्ये, म्हणजे त्याचं असं झालं शेतकरी मित्रांनो की ह्या वर्षी काय झालं, गेल्या वर्षी म्हणजे मागच्या चालू वर्षी बऱ्याचशा बियाण्यांचा शॉर्टेज होता उन्हाळा कांद्याचा आणि शॉर्टेज असल्यामुळं शेतकऱ्यांकडून ते कमी प्रमाणातच टाकलं गेलं आणि त्यातल्या त्यात अजून आपण जे म्हणतो की पाणी पण कमी होऊन गेलं. पाणी कमी झाल्यामुळं परिणामतः ज्या शेतकऱ्यांचे 2 एकर कांदे होते तिथे 1च एकर कांदा निघाला. मग तो बाकीचं तिथं आपला ॲव्हरेज उत्पन्नामध्ये आपण घटलेलं दिसतंय आपल्याला. पण त्याचा अजून एक परिणाम असा आहे की काही शेतकऱ्यांना पाणी चांगल्या प्रमाणात होतं. चांगल्या प्रमाणात असल्यामुळं काय झालं तर त्यांनी उशिरापर्यंत कांद्याचे रोपं हे टाकले पण आणि कांदा पण त्यांचा खूप चांगल्या पद्धतीने आला. पण निसर्गानं साथ दिली नाही मित्रांनो. नैसर्गिक आपत्ती चालू झाली. म्हणजे बऱ्याचशा शेतकऱ्यांची परिस्थिती अशी होती की आता जो आपण मे महिन्यामध्ये बघितलं की शेतकऱ्यांचा कांदा काढून झालेला होता आणि काढल्याच्या नंतर शेतातच ते गंजी म्हणतो आपण पोळी असल तर तिथंच त्या बऱ्याचशा नाही का ओल्या झाल्या. मग त्या वादळामध्ये ते जे आपण ताडपत्री फट्टे असेल हे उडून गेले आणि त्यात परिणामतः तिथं तो कांदा ओला झाला. म्हणजे हे कारण खूप चौकडे. आता तुम्ही मला शेतकरी मित्रांनो नक्कीच कमेंटच्या माध्यमातून तुम्ही सांगा की खरोखर अशी परिस्थिती कुठे कुठे झाली आणि तुम्ही कोणत्या तालुक्यातून आहात, कोणत्या जिल्ह्यामधून आहात, तर आपल्याला कळू शकतं. आणि काय होतं, ही कमेंट वगैरे जे असताना हे सगळ्या शेतकऱ्यांना नाही का वाचायला मिळतात आणि सगळ्या शेतकऱ्यांना त्याच्या प्रतिक्रिया ज्या आहेत तर हे लक्षात येते. तर शेतकरी मित्रांनो खरंच हा परिणाम चौकडेच आपल्याला नाही का बघायला मिळतो. मी निर्यात चालू बंद किंवा नाफेड कांदा खरेदी करतंय किंवा बंद आहे त्याच्याबद्दल काही बोलणार नाही, कारण की माझा त्याच्यात अभ्यासच नाही, तर मी त्याच्यात बोलून काही उपयोग नाही. मी जेवढा शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये सांगता येईल की नैसर्गिक संकट आहे आणि त्या नैसर्गिक संकटामुळे नाही का कांद्याचे भाव वाढण्याचे कारण काय असू शकतात हे त्याच्याबद्दलच मी बोलणार आहे फक्त. बाकीचं निर्यात आणि नाफेडची खरेदी बंद आहे का चालू आहे त्याच्याबद्दल काहीच नाही. पण शेतकरी मित्रांनो, फक्त माझं बोलणं योग्य आहे का योग्य आहे, बरोबर आहे का चुकीचं आहे, फक्त तेवढं तुम्ही मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्की सांगा. मला त्याबद्दल तुम्ही चांगल्याही प्रतिक्रिया दिल्या आणि कदाचित माझं चुकत असेल काही तर त्याच्याबद्दल तुम्ही मला एक सजेशन म्हणून एक दोन वाक्य जरी सांगितले तरी त्याच्यात मला काही राग येणार नाही. पण शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला निश्चितच सांगू शकतो की याच्या माध्यमातून जे आपण परतीचा पाऊस आहे याच्यात खूप शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. कारण की गेला मागच्या महिन्यामध्ये बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये, बऱ्याचशा तालुक्यांमध्ये, बऱ्याचशा गावांमध्ये एक शेतकऱ्यांशी संवाद झाला आणि प्रत्यक्ष शेतामध्ये ज्यावेळेस आम्ही बघितलं तर त्यावेळेस नाही का हे प्रॉब्लेम जे आहेत तर आम्हाला जाणून आले. असेच प्रॉब्लेम जे शेतकरी मित्रांनो मागच्या वेळेस, मागच्या वर्षी पण, म्हणजे मागच्या म्हणजे गेले 2-4 वर्ष आधीचे होते, तर त्यावेळेचं पण मी तुम्हाला पुढं सांगणार आहे. तर असं हे जे आहेत हे कारण त्याला असू शकतात. कारण की ज्या आता आम्ही बघितलं की बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या चाळ्या ज्या आहेत, कोणाची 500 क्विंटलची असेल त्यांचा 300 क्विंटल भरलेला आहे, दरवर्षी 400-500 क्विंटल भरलेला राहतो. काही काही शेतकऱ्यांच्या हजार हजार क्विंटलच्या चाळ्या साठलेल्या, चाळी बनवलेल्या आहेत, त्यांच्याकडं 500-600 क्विंटलच आहे. आणि त्याच्यात पण काय होतंय माहिती आहे का, कांद्याला पाणी लागल्यामुळं जो आहे थंड पाऊस लागल्यामुळं कांदा खराब होण्याची भीती आहे. तर ते शेतकरी पण कुठंतरी नाही का कांद्यामध्ये म्हणजे मागच्या वर्षी असेल, त्याच्या मागच्या वर्षी असेल की अपेक्षा ही प्रत्येकालाच असते. त्या अपेक्षेपायी आपण बरेच 3-4 वर्षापासून कांदा शेवटपर्यंत ठेवत होतो, पण कांद्याचे काही भाव वाढले नाही. त्याच्यामुळं असं वाटतंय की सुरुवातीपासूनच थोडा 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 विक्री करत राहिलं तर आपला खर्च वसूल होते आणि कदाचित पुढं भाव वाढले तर आपल्याला थोडा पैसा पण तिथं मिळेल. ही आशा अपेक्षा जी आहेत तर प्रत्येक शेतकऱ्याला असते. त्याच्यामुळं शेतकरी थोडा थोडा विकणे जे चालू आहे आपल्याला हे ज्याच्या त्याच्या हिमतीनुसार मी तर म्हणेल की तुम्ही दर आठवड्याला पण तुमच्याकडे जर 400-500 क्विंटल कांदा असेल तर दर आठवड्याला थोडा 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 कांदा तुम्ही विकत राहा. कारण की काय होतं शेतकरी मित्रांनो, आपल्याला जास्त भावाची अपेक्षा करून उपयोग नाही, कारण की कुठेतरी भाव वाढू पण शकताय आणि चान्सेस आहे, पण कदाचित जर आपला कांदा तोपर्यंत जर नाही टिकला तर मग आपण काय करायचं, हा पण होऊ शकते. पण त्याच्यासाठी जर आपण टप्प्याटप्प्यानं टप्प्याटप्प्यानं थोडं विकत राहिलं तर चांगलं आहे. बघायचा अंदाज आपला एक थोडंसं पुढं कुठपर्यंत नाही का कांदा आपला टिकू शकतो.
जर कांदा पुढं टिकायचे आपले जर चान्सेस असले की आपला पोळ्यापर्यंत, दसऱ्यापर्यंत, दिवाळीपर्यंत कांदा जर टिकू शकतोय तर निश्चितच थोडासा टप्प्याटप्प्यानं कांदा द्या, कारण की एकदम घाई पण करू नका, कारण की यावर्षी खूप उत्पन्नामध्ये घट आहे. आणि शेतकरी मित्रांनो, मी सांगतो तुम्हाला की आज कांद्याच्या बाबतीमध्ये ॲक्युरेट आकडा कोणीच सांगू शकत नाही. जेवढे पण तुम्ही यूट्यूबला, फेसबुकला, सोशल मीडियावरती हे जे सगळे आकडेवारी बघताय ना शेतकरी मित्रांनो, कोणीच असं आतापर्यंत मला सांगा असं कोणताही एखादा सर्वे झालेला आहे का कांद्याच्या बाबतीमध्ये? का जिथं केंद्र सरकार पण आणि राज्य सरकार पण एक ॲक्युरेट आकडा दाखवू शकतंय, आहे का? वाटतंय का तुम्हाला? आपल्या गावातला तरी आपण अंदाज एक घेऊ शकतो की इतका कांदा आपल्या गावामध्ये इतका हेक्टर लागवड झालेली होती आणि एवढं हेक्टर आपलं नुकसान झालेलं आहे आणि एवढा हेक्टरचा कांदा वाचलेला आहे. आहे का काही सर्वे? कोणाकडेच नाही. फक्त हे बोलायच्या गोष्टी झाल्या. हे फक्त एक आकडेवारी जी म्हणतो ना आपण, तर ही फक्त एक जनतेसमोर मांडायचा विषय झालेला आहे शेतकरी मित्रांनो. पण सत्य परिस्थिती हीच आहे की जरी पण केंद्र सरकारनं आपल्या कांद्यावरती कितीही निर्बंध लावले तरी पण ह्यावर्षी कांदा भाववाढीपासून कोणीही रोखू शकत नाही मित्रांनो, कोणीच नाही. कारण की ही एक नैसर्गिक आपत्ती आहे आणि त्याच्यामुळं हे भाव वाढू शकतात. पण जास्त तर नाही सांगत, पण किमान शेतकऱ्यांना ह्या वर्षी एक 4 ते 7, 6-7 हजार रुपयेपर्यंतचे भाव निश्चितच मिळू शकतात, पण त्याला थोडासा अवकाश आहे. किमान जो आपण ऑक्टोंबर, सप्टेंबर ऑक्टोंबर जो म्हणतो ना, हा टप्पा हा परतीच्या पावसाचा जो असतो सप्टेंबर आणि ऑक्टोंबर ह्या महिन्यामध्ये शेतकरी मित्रांना एक चांगला भाव उन्हाळ कांद्यासाठी आपल्याला मिळू शकतो. आणि राहिला विषय पावसाळी कांद्याचा, तर पावसाळी कांदा निघतो शेतकरी मित्रांनो, पण असा जर पावसाची परिस्थिती जर राहिली, जास्त पाऊस जर राहिला तर पावसाळी कांदा पण इतका साथ देईल असं वाटत नाही, कारण की त्याच्यात पण खूप नुकसान होत असते. एक तुम्हाला छोटासा म्हणजे जे मुख्य कारण जे आहे शेतकरी मित्रांनो की यावर्षी कांद्याच्या बियाणामध्ये जी घट आहे तर ही घट जवळपास आपल्याला 70% बघायला मिळाली. तर त्याला कारण आहे की मधमाशी आपल्या कांद्या बियाण्याच्या प्लॉटमध्ये न आल्यामुळं जवळपास 70% आपल्याला इथं घट बघायला मिळते. म्हणजे काही ठिकाणी 60% असेल, काही ठिकाणी 50% असेल, तर काही ठिकाणी डायरेक्ट 80%पर्यंत. पण तसं जर आपण सरासरी जर धरली आपण एक, तर सरासरी आपल्याला एक 70%पर्यंत यावर्षी कांदा बियाण्याची घट आपल्याला बघायला मिळते.
तर त्याचा परिणाम आपल्याला ह्या येणाऱ्या 2025 या वर्षी आपल्याला शेवट शेवट त्याचा परिणाम जाणवणार आहे. का बरं की जो लाल कांद्यासाठी जे बियाणं आपल्याला जेवढं उपलब्ध व्हायला पाहिजे तर तेवढं त्या प्रमाणामध्ये आपल्याला उपलब्ध होताना दिसत नाही. कारण की बघा तुम्ही आता मार्केटमध्ये लाल कांद्याचं बियाणं कंपन्यांचे आलेले आहेत आणि त्याचे भाव पण बघा, उन्हाळ कांद्याचे तर अजून भाव फुटलेच नाही, म्हणजे चालूच नाही झाले विक्री कुठं, आणि कोणी म्हणतच नाही की उन्हाळ कांद्याच्या बियाण्याचे हे भाव आहे. आणि हे पण सांगतो तुम्हाला की कांदा बियाणं कंपन्या ज्या आहेत त्या लवकर मार्केटमध्ये बियाणं पण यावर्षी आणणार नाही, खूप वेटिंगला ठेवणार आहेत ते. मग पत्रकार फोन करतील, त्यांचं जे कंपन्याचे मालक आहे त्यांना फोन करतील, तुम्ही आमच्या शेतकऱ्यांना का बरं बियाणं उपलब्ध करून देत नाही आहे, तुम्ही जास्त पैसे उकळणार आहेत का शेतकऱ्याकडून. या बातम्या थोड्याशा नंतर चालू होतील. आता तुम्ही पुढे बघा ते आता काय होतं ते, हे तर निश्चितच होणार आहे तुम्ही ह्या वर्षी, त्याच्यात काही शंकाच नाही. आणि जे मागच्या वर्षीची जी घट होती ना, मागच्या वर्षी जवळपास आपल्याला 40 ते 50% म्हणजे 2023 आणि 24 मध्ये जो आपल्याला दुष्काळ होता, त्या दुष्काळाचा परिणाम आपल्याला या वर्षीच्या कांदा बियाण्यावर झाला. म्हणजे जो आपल्याला शॉर्टेज थोडासा आला होता कांदा बियाण्यामध्ये, त्याचा परिणाम तो आता आपल्याला हे कांदा भाववाढीमध्ये ह्या वर्षी दिसणार आहे. तो कोणता, तर आपल्याला 2025 मध्ये. पण ह्या वर्षी जे कांदा बियाणं तयार झालं तर याचा परिणाम खरा आपल्याला उन्हाळा कांद्याचा, लाल कांद्याचा नाही सांगत मी, उन्हाळा कांद्याचा येणाऱ्या 2026 मध्ये त्याचा परिणाम आपल्याला 100% दिसणार आहे. 100%, 101% तुम्हाला सांगू शकतो की त्याचा परिणाम 100% आणि त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणारच, त्याच्यात काही शंकाच नाही, नक्कीच बनवू आपण. फक्त तुम्ही सांगा की त्याच्यावरती व्हिडिओ बनायला पाहिजे का नाही. जर तुम्ही चांगलं आपल्या चॅनलला जर सपोर्ट करत असाल तर पुढं याच्यावरच आपण ते व्हिडिओ बनवणार. फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही फक्त चॅनल सपोर्ट करा, व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याच्यावरच व्हिडिओ बनवणार आहे. कारण की कोणी काही म्हणू पण शेतकऱ्यांना ज्या ह्या परिस्थितीचा आज सामना करावा लागणार आहे ना, त्याला कोणीच रोखू शकत नाही, कोणीच नाही. कारण खूप मोठी परिस्थिती निर्माण झालेली ही कांदा बियाणं जे शॉर्टेज आहेत ना आज मार्केटमध्ये खूप मोठं. फक्त प्रत्येकजण म्हणत असेल की नाही नाही मला माझ्या पुरता आहे, आपल्याला काही दुसरीकडून ओळख घ्यायची गरज नाही, कांद्याचं बियाणं घ्यायची काही गरज नाही. पण ज्यावेळेस नैसर्गिक संकट येतं ना शेतकरी मित्रांनो, तर त्याला कोणीच रोखू शकत नाही. ते आपण आता आपला जो कांदा काढलेला होता त्यावेळेस आपण तर बघितलंच, आपण गंज अंदाज धरला होता की मी यावर्षी 5 एकर कांदा लावलेला आहे, कमीत कमी आपल्याला 700-800 क्विंटल तरी कांदा होईल आणि आपण तेवढा साठवून टप्प्याटप्प्यानं विकू. पण ज्यावेळेस नैसर्गिक संकट येतं ना त्यावेळेस कोणीच काही करू शकत नाही. तसं ह्या वर्षी कांद्याचं बियाणं खूप शेतकऱ्यांनी लावलेलं होतं. आपण जे डोंगळे डोले बिजवे म्हणतो, खूप शेतकऱ्यांनी लावलं होतं. खूप बऱ्याचशा कंपन्यांनी पण मागच्या वर्षी थोडं चांगल्यापैकी पैसे झाले, त्याच्यामुळे यावर्षी पण कंपन्यांनी खूप प्लॉट दिले होते. पण नैसर्गिक आपत्ती, मधमाशी न आल्यामुळं, परागीभवन न झाल्यामुळं, पॉलिनेशन न झाल्यामुळं बियाण्यामध्ये खूप घट आली. मी तर म्हणतो काही काही ठिकाणी जिथं जिथं 2-2 क्विंटल बियाणं अपेक्षित होतं तिथं तर फक्त 30-30 40-40 किलो 20-20 किलो बियाणं झालेलं आहे. अशी परिस्थिती निर्माण झालेली. काय करणार, विलाज नाही त्याला. जेवढं आहे तेवढ्यात आता समाधान मानणे. तर ह्या कारणामुळं शेतकरी मित्रांनो, आणि आता जी परिस्थिती निर्माण झाली होती ना, मी बाकीचा तुम्हाला दुसरा सर्वे माझा फक्त मी ह्या मुद्द्यावरती नाही का तुम्हाला हा विषय मांडलेला आहे फक्त बियाण्याच्या बाबतीमध्ये, की याचा परिणाम नाही का कांदा भाववाढीवर काय होऊ शकतो. तर हे मी तुम्हाला एक, आणि जे अवकाळी पाऊस झाला तर ह्या दोन मुद्द्यावरून तुम्हाला कांदा भाव वाढण्याचं कारण काय असू शकतं हे फक्त मी तुमच्यासमोर एक मांडण्याचा प्रयत्न केला. आणि जो आपण बघितला होता की हा मुद्दा कितपत सक्सेस झालेला आहे, याच्या आधी पण एक असं जी नैसर्गिक आपत्ती कांद्याच्या बियाण्याच्या बाबतीमध्ये आणि कांदा भाववाढीच्या बाबतीत, तर एक परिस्थिती म्हणजे एक 12, 13 आणि 14 ह्यात एक 10 वर्षापूर्वीचा कालखंड आहे, त्याला एक 12 वर्ष म्हणता येईल आपल्याला. 2012 ते 2013 या वर्षी आणि 2013 ते 2014 या वर्षी पण एकदा अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. त्यावेळेस पण कांद्याचे भाव कमीत कमी 8,000 10,000 रुपये गेलेले होते. बऱ्याचशा शेतकऱ्यांनी याच्यामध्ये कांदा विकलेला आहे त्या टायमाला 8,000 10,000 रुपये, आणि कांद्याचे बियाण्याचे भाव पण त्यावेळेस खूप तेजीत होते. असेल याच्यामध्ये बरेचसे शेतकरी कदाचित हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी नक्की रिक्वेस्ट माझी त्यांना की त्यांनी कमेंटमधून नाही का शेतकऱ्यांना सांगावं की हे खरं आहे की खोटं आहे. आणि त्याच्यानंतर तब्बल पुन्हा 5-6 वर्षाच्या नंतर 2019 ते 20, 2019 आणि 2020 ह्या वर्षी पण अशीच बियाण्याची आणि नैसर्गिक आपत्तीची परिस्थिती निर्माण झाली होती. त्यावेळी पण नाही का कांद्याचे भाव चांगल्या प्रमाणात वाढले होते. आणि 2020 ते 2021 या वर्षी पण कांद्याचे भाव नाही का चांगले वाढले होते. म्हणजे हे 2 वर्ष 2019 ते 2020, 2019 आणि 2020 आणि 2020 आणि 2019 आणि एक 2012, 2013 आणि 2013, 2014 हे माझ्या अनुभवानुसार जिथून मला कांद्यामध्ये जिथपर्यंत माझा मी तिथून जिथून जिथून अभ्यास केलेला आहे तिथून माझा एक अंदाज अनुमान की ह्या वर्षी येणारं 2025, 2026 हे कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी फायद्याचं ठरू शकतं. त्याच्यामुळं शेतकरी मित्रांनो, निश्चितच आपले कांद्याचे प्लॉट असेल तर लक्ष द्या आणि येणाऱ्या कांद्याच्या नवीन वर्षासाठी माझ्याकडून तुम्हाला शुभेच्छा. थोडा करा, जिथं 2 एकर लावायचं आहे तिथं 1 एकर लावा, जिथं 4 एकर लावायचं तिथं 2 एकर लावा, जिथं 6 एकर लावायचं तिथं 3 एकर लावा, जिथं 10 एकर लावायचं तिथं 5 एकर लावा, पण निश्चित लावा आणि चांगली काळजी घ्या. थोड्या क्षेत्रामध्ये चांगलं उत्पन्न काढा, त्याच्यापासूनच नाही का चांगले पैसे बनवा. कारण की एरवी बी आपण माग गेले 2-3 वर्ष काय केलं, 10-10 एकर पिकवले, खूप कांदा पिकवला आणि फुकट भाव लोकांना खाऊ घातला. त्याच्यापेक्षा कमी पिकवा, चांगल्या भावात विका, चांगले पैसे बनतील. कशाला जास्त ज्या अपेक्षात पडता. पण येणारं जे कांद्याचं वर्ष आहे शेतकरी मित्रांनो, तर हे नक्कीच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी आहे. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच असे मी ग्राह्य धरतो आणि माझ्या विषयाला मी इथं थांबतो. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क नाही आहे, विनामूल्य आहे. आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. कारण की व्हिडिओ यूट्यूबची जी कार्यप्रणाली आहे, सबस्क्रायबर, शेअर आणि लाईक याच्यावर चालत असते. जर तुम्हाला आमचे व्हिडिओ जर पुढील असेच भावाच्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांच्या हितासाठी जे आम्ही बनवणार आहे, तर जर वाटत असेल बनवा, तर नक्कीच आमच्या व्हिडिओला पुढं जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. चला तुर्तास येथे थांबतो. जय हिंद, जय भारत.